र घ्या र.
गणपती देऊळाला
बरोबर.
पहाटे पहाटे
काय झालं? चिंगडी.
लागला
काय ल ल ल ल आलंय ना, ल आहे थांब ल.
एक.
यो चाल चालेल. लिंबू कापला रस घालू लागला, गाग तू रडते बारकेचे आई, गाग तू रडते बारकेचे आई, ज्याची होती त्याची टांगा बाबा सून नेली ग, घालू लागला. घ्या ल ल घ्या ल.
झोपा झोपा लिंबोनीच्या
अरे नाही झोपतो.
नको नको
काय ए
पिया जब कहते तू तेरा दिल ले लिया.
काय या य काय य य य थांब थांब.
अरे ह्योच येतोय. योशी गाणी खपलं.
ये लम्हे ये रातें कोई ना जाने भीगे सियारा बाकी नाही आहे.
नाही रे. जोरान बोल. बोल जोरान बोल. अरे जोरान बोल.
य न.
हा, मग तो
अरे जोरान बोल.
हे कारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते, कारल्याचे माऊले तुझा महिमा मी गाते, तुझे भेटीसाठी गवाये जीव माझा तळमळतय, हा तुझे गो भेटीसाठी गवाये जीव माझा तळमळतय.
तुम्ही
आता इथे तुम्ही बघू शकता ट्रॅफिक कसली लागलेली आहे, हे बघा.
आणि
लास्ट मध्ये बघा ते लांब लांब लाईन दिसते.
आणि मात्र नजारा घ्या.
दर्याचं पाणी.
जाम म्हणजे जाम ट्रॅफिक आहे इकडं, हे बघा.
आणि आगरी कोली ब्लॉगर ved mhatre.
आ- इक इकडे नुसतं एक म्हणजे काय पाचशे पाचशे रुपये भाडं आहे का काय?
पाचशे नाही अरे, जास्त बोल.
जास्त असेल का?
अडीच हजार.
अडीच हजार.
फायनली गाईज आम्ही इथे उतरलेलो आहे. गाड्यांची मोठी ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे गाडी आम्ही दुसऱ्याकडे पार्किंगला लावलेली आहे आणि सध्या आम्ही चालत आहोत. रस्ता माहित नाही पण चालतं, माहित नाही
पण चालतो ना आम्ही.
ए राजा, इथं लागली असती.
किती.
आता आता आम्ही गाडी पार्किंग करून तिकडे आलेलो. जाम म्हणजे बेकार अवस्था झाली पार्किंग करताना.
आम्ही उभं होतो तयावर लागली असती.
पाचशे बघा या वहिनी आहेत.
बेकार गर्दी आहे. चालायला रस्ता नाही, एवढी गर्दी आहे इकडं. पण मी इकडची शॉर्टकट शॉर्टकटच्या रस्त्याने चाललेलो आहे बघा. शॉर्टकट बरे आहे, कोण नाही इकडं, नशीब वरती नाही गेलो. हे बघा इकडं बघा, आमचा बाबू बघा. राईस आहे बघा पाठी. आम्ही आहे जरा स्टॉप घेतलेला आहे, दमलो सगळी चालून चालून जस्ट. बघा आज जरासा थंडा पितोय, खपलाय थंडा, तो माझाच घेतलाय अर्धा थंडा.
थोडा आम्ही ब्रेक घेतलेला आहे.
हा
आता चाललो.
चला तर आणखी डायरेक्ट वरती जराच आहे. पायऱ्यांची राईट साईडशी आलो ना कडे सरळ येऊन बघा असं दुकान एक भेटेल तुम्हाला. आणखी राईट साईडशी डाय डायरेक्ट वरती चढायचं आहे.
लेफ्ट लेफ्ट राईट ना, राईट या साईडला जातील, लेफ्ट बोल.
मी दुकानच्या राईट साईडला बोललोय. बघ आणखी डायरेक्ट डायरेक्ट वरती चढायचं आहे असा, दुकानच्या राईट साईडशी डायरेक्ट वरती बघा असा. आणखी तुम्हाला एक पायऱ्या लागतील बघा, डायरेक्ट शॉर्टकट मध्ये तुमचं दर्शन होईल. बघा आमच्या सगळ्या वहिनी असे रांगण रांगण येताना बघा बघा. आणखी डायरेक्ट पायऱ्या लागतील बघा तुम्हाला. दुकानाच्या असं राईट साईडशी आलो ना डायरेक्ट अशा पायऱ्या लागतील बघा तुम्हाला असं. बघा.
केलंबा केलंबा माऊली न सारे भक्ताना भक्ताना पावली. बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी बिलव वृक्षाच्या वृक्षाच्या त्यावनी. बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी बिलव वृक्षाच्या.
जाम म्हणजे जामच गर्दी आहे बघा तुम्ही इथं.
माऊलीच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत स्वागत.
काय करतोय, पाया पडतोय नक्की.
सुमन रावजी दलवी असतील तर मंचावर यायचं आहे. त्याची मंडळी वाट बघत आहे, घरी जायला निघाले आहेत. सुमन रावजी दलवी.
भक्तांच्या इच्छेनुसार आता एकच गाणे वाजणार आहे. भक्तांच्या इच्छेनुसार एकच.
सूर्यकांत रामभाऊ कोकण ताराई याकडून दोनशे रुपये देणगी आलेले आहे. धन्यवाद. चार वाजता माऊलीची पालखी निघणार आहे मंदिरातून, माय घराकडे प्रस्थान करणार आहे.
संतोष दत्ता वाघे राहणार खोरी कोपरल्या भक्तगणाकडून आई माऊलीसाठी पाचशे रुपयाची देणगी केलेले आहे.
ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांची आतषबाजी,
त्यांचे स्वागत आमच्या गावचे सुरेश पाटील भाऊ हे करतात.
गुलाल तसेच फुलांची पुष्पवृष्टी होणार आहे. तरी तुम्हाला
खरोशी ग्रामस्थ मंडळ आभारी आहे, धन्यवाद.
या साईडला यायचं आहे.
रुपेश नाथ फक्त खरोशीकरांचा.
श्रीराम मुकेश पाटील
By D J.
बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी, बिलव वृक्षाच्या वृक्षाच्या त्यावनी. बाळ गंगाया गंगा नदीच्या तीरी, बिलव.
तर आता आपण आलेलो शिवाई देवस्थान अ, खारपाडा येथे. चला आपण बघूया.